आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. याला आणखी एक पर्याय आहे, आपलं लोकसभे वाचून काय गुतलं नाही तिथं कोणी ऐकून घेत नाही. मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते.
मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांची बैठक बोलावली होती. या बैठकीला राज्यभरातून मराठा बांधव उपस्थित होते. या बैठकीत बोलताना मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाले. त्यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. जरांगे पाटील म्हणाले की आपल्या आरक्षणाचा विषय लोकसभेत नाही तर राज्यात आहे. आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचं काम राज्याच्या हातात आहे. आपला विषय केंद्रात नाही तर राज्यात आहे. त्यामुळे यावेळी समीकरणं बदलता येतील. यांना हिसकाच दाखवायचा असेल तर विधानसभेला गणित जुळवता येतील, असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलं आहे.
आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय, मराठा आणि कुणबी एक आहे हे देण्याचं काम सरकारच्या हातात आहे, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारे देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता. केंद्रात आपला विषय माझ्या मताने नाही, आपला विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण द्यायना? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्याला तो दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार. आणि मग आपलं खरं लफडं तिथं आहे. आपलं लफडं कुठं आहे? राज्य सरकार. आपण आता कुठे उभा आहेत? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे. आणि मग त्यांना तिथं उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचं असेल तर आपला विषय राज्यात आहे. याला आणखी एक पर्याय आहे, आपलं लोकसभे वाचून काय गुतलं नाही तिथं कोणी ऐकून घेत नाही. दुसरा पर्याय सांगतो, तिथं कोणी गेलीच नाही. खूप खासदार गेले आपले तिथं, तिथं बोलून सुद्धा देत नाही. एक खासदार तर असा आहे, ते 2 वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली. अर्ज देव देव बेजार होता देव, माझे एक भेट घडून द्या म्हणून. सत्य सांगतोय, आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्या तिथं आवाज जाऊन, माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला आता दुसरा सांगतोय, तिथं आवाज जाऊन काही उपयोग नाही. मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते.
ही बेस्ट पर्याय राहू शकतो. त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचं शिका.
जरांगे पाटलांनी लोकसभेवर लक्ष केंद्रित न करता विधानसभेवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जरांगे पाटील निवडणूक लढतील का हे बघावं लागेल आणि लढले तर हा भाजप शिंदेंना खूप मोठा धक्का असेल. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांनी विधानसभेची निवडणूक लढवावी का? कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.